नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे रास्ता रोको आंदोलनाची, पाहूया सविस्तर.
शेतकरी, कष्टकरी, मजुरांच्या प्रश्नावर नेहमीच आवाज उठवणारा पक्ष म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडे पाहिले जाते. आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने कापसाला 12,000 रुपये, सोयाबीनला 8,000 रुपये हमीभाव जाहीर करा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती जाहीर करा, रोजगारांसाठी वनवन भटकणाऱ्या मजुरांच्या हाताला काम देऊन 500 रुपये मजुरी द्या, मंजूर घरकुल तातडीने वाटप करून अनुदान रक्कम 5 लाख करा, किनवट जिल्हा इस्लापूर व मांडवीला तालुके घोषित करा, अशा विविध मागण्या घेऊन किसान सभेचे राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड अर्जुन आडे यांच्या नेतृत्वाखाली किनवट ते नांदेड राष्ट्रीय महामार्गावरील इस्लापूर येथे आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनामध्ये शेतकरी, कष्टकरी, महिलेसह मजूर हजारोच्या संख्येने सामील झाले होते. 12:30 ते 1 वाजेपर्यंत किनवट ते नांदेड राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आल्याने वाहनाच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. या रास्ता रोको आंदोलनादरम्यान विविध मागण्याचे निवेदन महसूल विभागाचे तलाठी RG गोरे व इस्लापूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांनी निवेदन स्वीकारले. या रास्ता रोको आंदोलनादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस विभागाच्या वतीने पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. या रास्ता रोको आंदोलनादरम्यान कॉम्रेड अर्जुन आडे काय म्हणाले ते पाहूया. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
आज ऑगस्ट क्रांती दिवसाचा पूर्व दिवस पंचमी 9 तारखेला असल्यामुळे आजच आम्ही ऑगस्ट क्रांती दिन आणि जागतिक आदिवासी दिन या निमित्ताने साजराही करतो आहोत. आणि 9 ऑगस्ट 1942ला देशातलं परकीय सरकार गेलं, पण या देशात जे सरकार आलं ते केवळ देशाला स्वातंत्र्य मिळालं, देशाची जनता गुलाम राहिली. आणि म्हणून आम्ही आज या देशाचा पोशिंदा असलेला शेतकरी याच्या शेतीला हजारो वर्ष बाजारपेठवाल्यांनी लुटलेलं आहे. ही लूट आता आम्हाला फार काळ मंजूर नाही. आणि म्हणून आमच्या शेतीला स्वामीनाथन कमिशनप्रमाणे शिफारस केल्याप्रमाणे C2+50प्रमाणे हमी भावाचा कायदा, लीगल MSPची गॅरंटी ही आज मुख्य मागणी पूर्ण देशाचा शेतकरी घेऊन रस्त्यावरती उतरलेला आहे. दुसरी मागणी आमची आहे, कर्जमाफी झाली पाहिजे. हजारो पिढ्या कर्जात जन्मली, कर्जात मेली आणि म्हणून हे कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकरी कर्जाच्या बाहेर आलं पाहिजे, अशी आमची दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आमची आहे, सर्व प्रकारची दरवाढ आणि महागाईनं संपूर्ण माणसं मारली.
10 रुपयाची साखर 40 केली, लोकांचा इन्कम संपला, लोक काळे पडले. पण जे दलाल, मक्तेदार, व्यापारी आहेत, काळे बाजारवाले, ते मालोमाल झाले. आणि म्हणून आझाद देशामध्ये लोकशाहीमध्ये लोक लुटल्या जातात आणि म्हणून खरी लोकशाही या देशात आलेली नाही. खरी लोकशाहीच्या मागण्या घेऊन आज आम्ही या ठिकाणी आहोत. म्हणून दरवाढ आणि सगळ्या महागाई कमी झाल्या पाहिजेत, ही पण आजची मागणी आहे. वनजमीन, गायरान जमीन शेकडो वर्ष 18 पंतप्रधान बदलले. जमीन आमच्या ताब्यात आहे, जमीन आम्ही कसतो आहे, आम्ही खातो आहे, पण आम्हाला ते एक साधं मालकी प्रमाणपत्र देत नाही. एवढं नालायक सरकार गेली 76 वर्ष जनता विरोधी धोरण घेतो आहे. आणि म्हणून सगळ्या जमिनीचे पट्टे पण दिले पाहिजे, ही पण मागणी आमची आहे. लोकांना एक छोटंसं घरकुल आम्ही मागणी केली. या देशातला राष्ट्रपतीच्या बरोबरीनं देशाचे नागरिक आहेत कलम नंबर 14 प्रमाणे, पण राष्ट्रपतीला 600 खोल्याचं घर आहे, 600 एकरवर त्याचा बंगला आहे आणि त्याच्या बरोबरीनं असलेला भारतीय नागरिक हे राष्ट्रपतीला, पंतप्रधानाला आज सांगू इच्छितात की आम्हाला 2 खोल्याचं घर द्या, 10 लाखाचं घरकुल करा, तुमची डोकी ठिकाणीवर असेल तर या देशातलं प्रजातंत्र मजबूत करा, ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलेले आहोत भावांनो. सोबतच लोकांचं सर्व प्रकारचं शोषण असेल, महिला पुरुष असेल यांच्यातला भेद असेल तो मिटला पाहिजे. सर्व प्रकारचं जे काही शेतीचे आदाने आहेत त्याच्या किमती कमी झाल्या पाहिजेत आणि जेणेकरून जे तरुण पोर आहेत ज्यांची जवानी सडली, शेती घाटात आहे, देशातले कारखाने आणि कंपनीचे मालक आज सरकारी नोकऱ्या संपवल्या खाजगीकरण उदारीकरणाच्या नावाने आणि करोडो जे पोर आहेत आमचे त्यांना 8,000 10,000वरती 12-12 घंटे राबवून त्यांचा रक्त शोषून घेतात, त्यांचं श्रमही शोषून घेतात आणि मुलाचंही जवानी सडवतात, त्यांच्या मायबापालाही फाशी लावतात. अशी जनविरोधी, देशविरोधी, संपूर्ण मालकधार्जिणी आणि मुठभर जे भांडवलदार आहेत या देशातले मनुवादी आणि पुंजीवादी यांना उखडण्याचा पण आमचा राजकीय संकल्प आहे भावांनो. आणि म्हणून परत एका खऱ्या स्वातंत्र्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण आणि दवाखाना हे आमचे मूलभूत फंडामेंटल राईट्स आहेत. हे राईट्स 76 वर्षात ना पंतप्रधान देऊ शकला, ना राष्ट्रपती देऊ शकला, ना कुठला मंत्री देऊ शकला, ना कुठला छाटछूट आमदार ही मागणी करू शकला. आणि म्हणून आम्हाला येत्या काळामध्ये ह्या सगळ्या धोरणांसोबतच या देशाचं राजकारणही बदलायचं आहे. श्रमिकांचं आम्ही शंभरातले 90 लोकांचं राज्य आलं पाहिजे, गुंड्यांचं राज्य घालून टाकलं पाहिजे, इडा पिडा टळो बळीचं राज्य येवो, यासाठी आम्ही आता मैदानात आहोत. आणि याच मागण्यांसह बाकीचं सुद्धा सर्व मागण्या घेऊन देशामधले एखादी कंपनी आहे, दुसरी कुठली तरी कंपनी आहे, चिप्स बनवते कंपनी, एका दिवसामध्ये 22,50,000 कोटी रुपयाचा इन्कम एका दिवसात. अरे काय चाललं आमच्या देशात? कोण सरकार चालवतो? का नरेंद्र मोदी सरकार चालवतो? का राष्ट्रपती चालवतो? का या देशाचे कंपनीवाले चालवतात? गॅसवाले गॅसला प्रचंड भाव वाढवला आहेत, डिझेलवाले, पेट्रोलवाले, सर्व प्रकारचं मध्यमवर्गाला लुटून घेतलं आहे आणि सर्व प्रकारचं लूट आणि शोषण, विषमता या सगळ्या घालवून समतेच्या आधारावरचं संविधानामध्ये जे काही आमचे अधिकार आहेत, संविधानाने दिलेले जे काही समता, स्वातंत्र्य, बंधुता, ते आणखी कागदाच्या खाली आलेले नाहीत. ते आणण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा हा लढा कायमचा मागे लढलो, आजही आम्ही लढतो आहोत. येणाऱ्या काळात बळीचं राज्य येईपर्यंत आम्ही लढणार आहोत. आणि म्हणून मित्रांनो, या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही आता रस्ता रोको आणि चक्काजाम या ठिकाणी सुरू केलेला आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.